समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील हिंगणे या गावात सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार धनंजय चव्हाण आणि पंचायत समितीचे उमेदवार हनुमंतराव बोटे यांना एकमुखी पाठिंबा देण्याचा निर्धार केला. गावच्या विकासासाठी नेहमीच झुकते माप दिले असून या पुढील काळातही गावच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे उमेदवार श्री धनंजय चव्हाण यांनी सांगितले. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष अनिल माळी, युवा नेते विक्रम रोमट, आनंदराव देवकर, सरपंच हिराचंद घनवट, उपसरपंच शशिकांत ढोले, दत्तू पाटील, उद्योजक साबा निकम, प्रल्हाद निकम, प्रभाकर निकम, शिवाजी दुबळे आदी उपस्थित होते. पुढे चव्हाण म्हणाले की हिंगणे गावात ग्राम विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा वरदहस्त असून त्यांच्या माध्यमातून विकासाची गंगा पोहोचवली आहे. चार महिन्यात टेंभू योजनेच्या शिवाराला शेतीसाठी पाणी येणार. तसेच या पुढच्या काळातही राहिलेला सर्वांगीण विकास करण्यासाठी आपला हक्काचा माणूस जिल्हा परिषदेमध्ये पाठवून ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांना साथ देण्याचे आवाहन त्यांनी केले. भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना बहुमताने निवडून देण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी अनिल माळी, दत्ता पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मध्येच जिल्हा परिषद गटाच्या कातरखटाव गटामध्ये पंचायत समितीच्या सभापतीचं आरक्षण आहे. एवढं मोठं भाग्य आपल्या या गणाचं आहे की हा नवीन जिल्हा परिषद गट निर्माण करून जया भाऊंनी आपल्या सगळ्यांना एक निमसोड जिल्हा परिषद गटापासून कातरखटाव जिल्हा परिषद गटापर्यंत आणलं. गेली अनेक वर्ष, वीस वर्ष आपण निमसोडच्या उमेदवाराला निवडून दिलं. मग एवढ्या लांबच्या उमेदवाराला निवडून देत असताना आपल्याला किती दुःख होत होतं की आमच्या जवळचा उमेदवार पाहिजे. आता तर देवानं तुमच्या सगळ्यांच्यासाठी अनेक एवढ्या दोन तीन तालुक्याच्या <clears throat> दोन तालुक्याच्या बाहेरचा उमेदवार काय आपल्या <clears throat> गटामध्ये आणलेले आहेत. मग आता आपण त्यांनाही निवडून दिलं पाहिजे, बरोबर की नाही? <laughs> म्हणजे तुम्हाला मी काय म्हणतोय कळलंच नाही. निमसोड पर्यंत तुम्हाला वाईट वाटत होतं, मग आता निमसोडच्या बाहेरचा उमेदवार देणार का? मग त्याच्यापेक्षा आपल्या भागातला उमेदवार, आपल्या गटातला उमेदवार देण्यासाठी खरं तर आपण एकवटलं पाहिजे. तालुक्यात एवढी भारतीय जनता पार्टी सक्षम असताना तालुक्यातील अनेक
मी हनुमंत सखाराम बोटे, राहणार सातेवाडी. मला दरोजा गणामधून माननीय आपले आमदार जयकुमार गोरेभाऊ, सध्याचे ग्रामविकास मंत्री, यांनी अधिकृत मला उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि आमचे मित्र धनंजय चव्हाण साहेब यांना जिल्हा परिषदेमधून अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यांचंही चिन्ह कमळ आहे, माझंही चिन्ह कमळ आहे आणि आपल्या पक्षाचं चिन्हही कमळ आहे. तरी आपल्याला सगळ्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या भागाचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली आम्हा दोघांना या भागामध्ये काम करण्याची तुम्ही संधी द्यायची आहे. तसं बघितलं तर हिंगणे आणि आमचं तसं नातं जवळच आहे. आमच्या गावात काय झालं तर आमच्या गावची लोक वर्षातून एकदा हिंगण्याला येतात.
जे उमेदवार आहेत ते धनंजय चव्हाण आणि हनुमंतराव गोटे हे आपल्या परिचयाचे उमेदवार आहेत.
प्रतिनिधी रविराज महामुनी, जे के काळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.